गौरीपूजन सोहळ्याप्रसंगी केली तिन्ही सुनांची पूजा. गौरीपूजनाच्या दिवशी खरी लक्ष्मी तर म्हणजेच घरची सून असते. सुनांना लक्ष्मी मानून सन्मान करणारा महाराष्ट्रातील पहिला सासरा रामचंद्र येईलवाड. नांदेडच्या कंधार शहरात येईलवाड कुटुंबियांचा पुरोगामी संकल्प. रूढी परंपरा पाळत नात्यांतील गोडवा जपण्याची परंपराही पाळल्यास जीवनाचा आनंद वाढला जातो. अशीच परंपरा येथील येईलवाड परिवारानं जोपासली आहे. ज्येष्ठा गौरी पूजन सणाच्या काळात आपल्या सुनांचे गौरीपूजन करून सासू सुनेचं प्रेमळ नातं सलग 5 वर्ष जोपासत एक आदर्श जनमानसात या परिवारानं ठेवलाय. शहरातील येईलवाड कुटुंबात सासू सुना या लक्ष्मीच्या पावलाप्रमाणे एकरूप झाल्या आहेत. कंधारमधील येईलवाड परिवारानं तिन्ही सुनांना ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठ गौरी म्हणून पारंपरिक पद्धतीनं बसवत त्यांचं पूजन केलं. सलग 5व्या वर्षी अशा वेगळ्या पद्धतीनं उत्सव साजरा करत त्यांनी समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. तिन्ही सुनांचे उत्साहात चालत्या बोलत्या गौरींची स्थापना करून खरी लक्ष्मी ही सूनच असते अशा पुरोगामी संदेश समाजासमोर येईलवाड कुटुंबियांनी दिला आहे. आमचे सासू सासरे हे आई बाबा आहेत, त्यांनी आम्हाला खूप आदर दिला आहे, आम्हीही त्यांचा तितकाच आदर करतो असे गौरी झालेल्या तीनही सुनांनी सांगितले. लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपुर्वे, nanded.
Loknayak news.